जातीयतेच्या कारणावरून अत्याचाराला बळी पडलेल्या अनुसूचित जातीमधील सदस्यांना अर्थसहाय्य मिळावं या मागणीचं निवेदन क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेतर्फे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं.
जातीयतेच्या कारणावरून अत्याचाराला बळी पडलेल्या अनुसूचित जातीमधील सदस्यांना अर्थसहाय्य त्वरित मिळावं या मागणीचं निवेदन क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. हे निवेदन क्रांतीवीर लहुजी शक्ती सेनेचे प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे यांच्या वतीनं निवासी उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे यांच्याकडे सादर करण्यात आलं. अत्याचारास बळी पडलेल्या सोलापूर जिल्ह्यातील अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीतील सदस्यांना अर्थसहाय्याचे धनादेश सर्व बाबींची पूर्तता करून त्वरित देण्यात येतील. चुकीची माहिती प्रसिद्धीस देणाऱ्या जिल्हा माहिती अधिकारी तसंच खोटी माहिती देणाऱ्या समाज कल्याण निरीक्षकांवर योग्य ती कारवाई करण्यात येईल, अशी माहिती शिष्टमंडळाला निवासी उपजिल्हाधिकारी भारत वाघमारे यांनी दिली. यावेळी प्रदेशाध्यक्ष सुरेश पाटोळे, जिल्हाध्यक्ष किसन पाटोळे, उपजिल्हाध्यक्ष संजय साठे, शहराध्यक्ष विजय अडसुळे, जिल्हा कार्याध्यक्ष विशाल अडगळे, उपशहराध्यक्ष सुनील सोनवणे, युवा शहराध्यक्ष सौदागर क्षीरसागर, महिला शहराध्यक्षा संगीता कांबळे, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष बापूसाहेब गायकवाड, शहर कार्याध्यक्ष विश्वनाथ पाटोळे, शहर युवा उपाध्यक्ष संजय रणदिवे, शहर युवा सचिव अमर देडे, आतिश पाटोळे, विशाल भोवळ, वसंत बोराडे, लहू पाटोळे, आकाश पाटोळे, महादेव भालेराव, दिनेश पाटोळे आदींची उपस्थिती होती.
आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी साहेबांना सांगितले की पीडितांचे जातीचे दाखले आपण त्या ठिकाणी काढण्यात यावे. त्याच पद्धतीने चौथा महत्त्वाचा मुद्दा आहे की एकवीस जूनच्या मीटिंगमध्ये ॲट्रॉसिटी ॲक्टचे एकूण एकशे सत्त्याण्णव प्रकरण होते, परंतु सन्माननीय सामाजिक न्याय विभागाचे समाज निरीक्षक, समाज कल्याण निरीक्षक श्रीयुत काटकर यांनी एकोणसाठ प्रकरण ॲट्रॉसिटी ॲक्टचे आहेत अशा पद्धतीची खोटी माहिती देखील सन्माननीय जिल्हाधिकारी यांच्या मीटिंगमध्ये दिली असल्याकारणाने त्यांनी खरी माहिती सन्माननीय काटकर यांनी दडवलेले आहे आणि त्यांच्यावर देखील शिस्तभंगाची कारवाई होऊन त्यांची देखील चौकशी करावी अशा पद्धतीची देखील मागणी सन्माननीय जिल्हाधिकारी यांना दिलेली.